हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. आज मी करणार आहे जादू. तर दा दाखवतो मी तुम्हाला कशी मी जादू करतो.
हां, दाखव चल. हां, काय जादू करतो दाखव.
मम्मी, अ, बो- एक बॉटल शोध ना.
हां. कशाला बॉटल?
थांब.
ए, पाणी नाही खेळून द्या, जादू दाखवायची.
हा, नाही,
रिअल मधली जादू दाखव, खरोखरची.
रिअल मधली.
हा चल दाखव खरोखरची.
ओके, कर करण्याचं
One two three start. अय काय तिकडं?
खरे.
हा घे.
हा, आणि एक काठी आहे.
काठी घ्यायची आणि काय करणार त्याचं?
हा, <laughs> सांगतो.
नाही नाही, पहिलं तू सांग
राहू दे. ए बाबा, सरप्राईज आहे, सरप्राईज आहे.
काय पाहिजे. सरप्राईज आहे नको, पण तू सरप्राईज देण्याच्या नादात त्या कणसाची वाट लावशील, त्याचं काय? ते खाण्यासाठी कणीस सोलून ठेवलेलं आहे तिथं, वाट लावण्यासाठी नाही.
हा, मग कशाचं जादू करू?
बरं ठीक आहे, मग स्टडी मधलं तुला काय काय येतं ते बोलून दाखव.
नाही, जादू करणार.
वन प्लस थ्री किती सांग.
One plus three
One addition three. हां, फिंगर्सवरती करून दाखव.
फोर.
गुड. <laughs> किती हॅपी.
ए आवर, चल त्याला सोडायला जायचं. हे काय घेऊन बसली?
आवरतीच की तोंड बिंड धुवू का नको मी?
काय चल आता तुला अजून वेळ लावणार तू परत.
अच्छा हा, तर आता विषय निघालाच तर एकदा ह्याच्याबद्दल परत एकदा सांगते जे की खूप खूप सारं तुमच्या कमेंट यायच्या की ताई face face care skin care बद्दल सांग काहीतरी. मग आता तसे मी फ्रेश होणारच, सो तुम्हाला आधी ह्याची माहिती देते. चला तर बघा मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला माहितीच आहे की मी गेले दोन तीन महिन्यांपासून क्युअर स्किनचं प्रोडक्ट यूज करते. तुम्ही आधीच्या खूप साऱ्या ब्लॉगमध्ये पण बघितलं होतं की मी क्युअर स्किनचं प्रोडक्ट यूज करते. तर फायनली मी आज माझा रिझल्ट दाखवणार आहे. तर माझ्या फेसवरती तुम्ही बघू शकता खूप सारा छान रिझल्ट आलाय. म्हणजे असं नाही की वन टाईममध्येच हा रिझल्ट आलाय. मी कंटिन्युअसली तीन महिने झाले हे प्रोडक्ट यूज करते आणि त्याच्यानंतर माझ्या फेसवरती खूप छान असा रिझल्ट आलाय. म्हणजे पिंपल्सचे डाग वगैरे पण कमी झालेत, पिंपल्स येणं बऱ्यापैकी स्टॉप झालेलं आहे आणि माझी स्किन खूप सारी ऑइली आहे, तर ते ऑइल पण थोडं कंट्रोल होतं ह्या फेसवॉशमुळे. सो ह्याचे सगळे ऑल ओव्हर सगळे प्रोडक्ट्स खूप छान आहेत आणि ते माझ्या स्किनला अगदी परफेक्ट सूट झाले. तर तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स होत्या, तर त्यातली एक कमेंट होती की ताई हे प्रोडक्ट्स किती कितीला भेटतं, खूप कॉस्टली तर नाही आहे ना? तर हे प्रोडक्ट्स फक्त आणि फक्त आहे पंधराशे रुपयाला आणि जर तुम्ही माझा Coupon code यूज केला अश्विनी वन हंड्रेड तर ते तुम्हाला भेटणार आहे तिथे शंभर रुपयाचा डिस्काउंट. तर बघा चौदाशे रुपयाचं प्रोडक्ट आणि हे प्रोडक्ट कमीत कमी तीन महिने यूज करू शकतो आपण, तर तीन महिन्यांपर्यंत हे प्रोडक्ट आरामात यूज होतं, तर खूप जास्त कॉस्टली पण नाही. आणि सेकंड तुमचा क्वेश्चन होता की हे प्रोडक्ट कसं ऑर्डर करायचं, कुठे भेटेल काय? तर बघा प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर असतं किंवा ॲप स्टोअर असतं, तर तिथे जाऊन तुम्ही क्युअर स्किनचं ॲप डाउनलोड करा. ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर काही प्रोसिजर असते जे की तुमचा मोबाईल नंबर रजिस्ट्रेशन करा आणि तुम्हाला सिलेक्ट करायचं की तुम्हाला स्किनचा प्रॉब्लेम आहे की हेअरचा प्रॉब्लेम आहे. सो मला स्किनचा प्रॉब्लेम होता, मी स्किन सिलेक्ट केलं आणि त्याच्यानंतर खूप सारे तुम्हाला क्वेश्चन्स विचारले जातात, तर वन बाय वन आन्सर देत गेल्याच्या नंतर एक फेसचा फोटो क्लिक करायचा असतो, front side photo, side side फोटोचा फोटो क्लिक केल्याच्या नंतर फायनली तुमच्या स्किनसाठी एक किट तयार केलेलं असतं. तर तिथं त्यांचे डॉक्टर्स असतात, तर त्यांच्या काय म्हणतात ते माहितीनुसार तुम्हाला एक सजेशननुसार तुम्हाला एक किट दिलेलं असतं. आता माझं तरी किट हे वाला आहे, तर असं नाही की तुमचं पण सेम असंच येईल, तुमचं वेगळं येणार. तुमच्या स्किनच्या प्रॉब्लेम वाईज तुमचं किट येणार, तुमच्या हेअर्स प्रॉब्लेमनुसार तुमचं किट येणार. आणि आणि अजून एक तुमचा क्वेश्चन होता की कन्सल्टेशनचे चार्जेस किती आहेत. असं अजिबात नाही आहे, कन्सल्टेशनसाठी तुम्हाला वेगळे चार्जेस पे करायचे नाही, ते पंधराशे रुपयातच तुम्हाला कन्सल्टेशन पण होणार आहे. आणि डॉक्टरांचं मंथली सेशन वगैरे पण होतं, डाएट प्लॅन तुम्हाला दिला जातो, तो डाएट प्लॅन फॉलो करायचा, पाणी वगैरे इंटॅक्ट, आणि हे सगळे प्रोडक्ट्स कसे यूज करायचे, कुठल्या टाईमला काय लावायचं, हे सगळं त्यात सांगितलं जातं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची स्किनची टेस्ट केली जाते, ते पण फ्रीमध्ये केली जाते. आणि डिलिव्हरी पण एकदम फास्ट आणि फ्री डिलिव्हरी आहे ह्याची. तर लगेच ऑर्डर करा. माझा Coupon code यूज करायला अजिबात विसरू नका, अश्विनी वन हंड्रेड.
चलो फ्रेंड्स,
ट्युशन को चलो. हा ए थांब, अरे लॉक घेतले, चावी कोण घेणार लॉकची? नॉनसेन्स. चला, आफ्टर लॉंग टाइम बाद आम्ही चालत कुठंतरी चाललोय, ते पण शंभूला ट्युशनला सोडायला. होय शंभुडी, चला. हा पोरगा तर पुढे आहे आणि आमच्या इथल्या रस्त्याची अवस्था खूप बिकट आहे, म्हणजे चालताना दहा वेळा विचार करायला लागतो इथं पाय टाकायचा का नाही ते. चल, तुला ट्युशनला सोडलं आणि मी आली इथं जिथं की मम्मी पप्पांचं बांधकाम चालू आहे. तर आता आपण बघूयात कुठपर्यंत झालंय ते. तर हा आहे ग्राउंड फ्लोअर, हा आहे फर्स्ट फ्लोअर, त्याच्यावरती कॉलम झाले ते सेकंड फ्लोअरचे, म्हणजे दोन स्लॅब पडलेत, आता तिसरा पडेल. तर ऑल ओव्हर तुम्हाला दाखवते मी काय विषय इथला. ऐक, खालचं तर काय असं दाखवण्यासारखं तर काहीच नाहीये. हॉल, किचन, बेडरूम हे तर सगळं पार्किंग सोडायचं आणि इथं फक्त एक स्टोर रूम होणार आहे एवढंच. चलो वरती जाऊन बघूयात. तर आली मी वरती येत आहे, आता पूर्ण भिजले कारण पाईप लय फाटलेला आहे. तर आता म्हटलं आलीस तर जरा पाणी मारावं, कारण खूप सारं सुकलंय, आज एवढा पाऊस पण नव्हता झाला. सो मज्जा येते पाणी मारायला भिजत भिजत.
कामाचा दिवट असल्यासारखं. मी पाणी मारत होतो तर व्हिडिओ काढायचा, ब्लॉग करायचा म्हणून लगेच पाईप घेतला, लगेच पाईप हातात घेतला.
नाही, त्यांना माहिती आहे ऍक्च्युली ब्लॉग कधी स्टार्ट झालेला आहे. तुम्ही या तिथे इथं नव्हते पण त्यावेळेला वरती येऊन पाणी निम्म मारल्यावरती तुम्ही आले तर तिथे शायनिंग मारताय.
असं आहे का? मग मूर्ख, मग मला सांगत जा की तसं.
हा, मी बोलते माझं तोंड दिसतं, पण दादाचं खरं रूप अजून कुणाला माहिती नाही, ते फक्त मला एकटीलाच माहिती आहे.
हम्म. खरं रूप बघा, बघा माझं खरं रूप त्याच्या गावात लागलं. खरं रूप हे माझं खरं रूप.
खरं रूप अजून ते मला एकटीलाच माहिती आहे.
एवढे केस आहेत माझं
वेळ आली की तुम्हाला पण दिसत दादाचं खरं रूप काय.
खरं रूप. कसलं आहे रे खरं रूप माझं? मला मला वर्णन करत्या खऱ्या रूपाचं.
तुमचा फोटो काढून मी तुम्हाला दाखवते खरं रूप.
<laughs> बरं झालं मी पण नाही बघितलं, मला बी दाखवा.
मग तेच की तुमचा फोटो काढून तुम्हाला मी तुमचं खरं रूप दाखवते काय.
चालेल चालेल, ठीक आहे.
तर ऑल ओव्हर आज जरा पाऊस कमी आहे, म्हणजे आभाळ आहे. काय शंभूला ट्युशनचा टाइम झालाय, आणायला जायचंय. सो नाटक बघा किती ते नाटक आहे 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 का आहे का आहे का करा की.
घसा बसलाय माझा आणि तुला असं सुस्त वय माझी चेष्टा करायची.
हम्म.
एखाद्या गरीबाची अशी चेष्टा करू नये माणसाने, नाहीतर जो चेष्टा करतो तो बी असंच आजारी पडतो.
तर असू द्या, घसा बसला म्हणजे आजारी असतं का?
मी आजारीच असतो घसा बसला.
बरं या लवकर त्या पोराला घेऊन. जवळपास वाजले साडेआठ, अजून स्वयंपाकाचा जरा पण तपास नाही आहे आणि मी बसली आहे व्हिडिओ एडिटिंग करायला, कारण अर्जंटमध्ये मला हा व्हिडिओ एडिट करून द्यायचा आहे. सो आता हे झाल्याच्या नंतर स्वयंपाक, तोपर्यंत तो शंभू, त्याला तर खूप सारी भूक लागलेली असणार आहे, पण आता म्हणलं ठीक आहे असू दे, येऊ दे, तोपर्यंत एडिटिंग करून घेते, आधी महत्त्वाचं काम चालू आहे. <laughs> तर शंभुडी आलेली आहे ट्युशनवरून, आहे ना बाबुडी?
हम्म.
हं.
आणि पप्पाला काय मला लावलं
आणि पप्पाला लावले कामाला, इकडं मशरूम क्लीन करायला लावले, जे की पीठ लावून नेहमीप्रमाणे पीठ लावून ते धुत आहेत. आणि ह्या वेळेची रेसिपी माझी किंचितशी वेगळी आहे. किंचितशी म्हणजे दरवेळेला जेव्हा पण आपण कांदा टाकतो आणि कांद्याची पेस्ट टाकतो तर ते का भाजी जेव्हा ताटात वाढली जाते तर कांद्यातनं पाणी निघत असतं ग्रेव्हीतनं बाहेर.
मम्मी, मशरूम मशरूम मध्ये काय असतं?
मशरूम म्हणजे मशरूमच असतं त्यात,
मशरूम आतमध्ये, मशरूमच्या आतमध्ये
ते आता मला पण नाही बाबा सांगता येणार मशरूमच्या आतमध्ये काय असतं ते.
भजी, भजी बटाट्यामध्ये कसं काय?
अरे बटाटा भजीमध्ये बटाटा कसं काय असतो त्याचा हा प्रश्न आहे.
भजी म्हणजे?
मग आता बटाटा भजी कशाला म्हणतात, त्यात बटाटा असणारच ना.
अरे पण आतमध्ये कसं काय जातो बटाटा? त्याला कोण आतमध्ये नेतो?
ते काय करते मी असं आतमध्ये घालते आणि मग नाही आधी भजी करते आणि मग मध्ये बटाटा घालते, असं करते.
हा, आणि मग ते फाटलेलं त्याला टीप मारते.
टीप मारते त्या.
टीप मारते मशीनवरती ना. किती हुशार आहे, ह्यालाच म्हणतात निरागस बुद्धी.
हम्म.
तर आजची माझी प्रोसेस असं आहे की मी ह्याच्यात दहा ते पंधरा काजू आणि कांदा चिरून टाकलाय उकळायला.
आणि आणि आपल्या आजारी नवऱ्याला कामाला लावलंय,
आणि आपल्या आजारी नवऱ्याला कामाला लावले, जे की माझ्या नवऱ्याचा आजचा घसा लय दुखतोय, पण मी तरी पण नवऱ्याला कामाला लावले.
कामाला लावलंय. शंभू मला बोलता येत नाहीये,
आता तर हळूहळू तर पूर्णच आवाज बंद होत आहे नवऱ्याचा.
अरे मला बोलताच येत नाही.
बरं ऐका ना, मला चिरून द्या. तर भात तर झालाय, भात तर ते चिरा की भात झालाय.
ए चिरून पण मीच द्यायचोय.
तर बघा कांदा आणि काजू मी ह्याच्यात उकळायला टाकलेत. आता बघूयात ही पेस्ट ह्याची कशी होती ग्रेव्ही, की पाणी परत बाहेर पळते का ते कळलं आपल्याला, आहे की नाही.
पाणी पळू देस फक्त, मग सांगतो तुला.
पाणी पळू ह्यांना आवडत नाही, जेव्हा पण ताटात भाजी वाढली जाते ना तर त्या ग्रेव्हीतनं बाहेर पाणी निघालेलं ह्यांना पटत नाही, म्हणून मग मी आज बरंचसं काय काय डोकं लावून
पटत नाही आज डायरेक्ट डिवोर्स पर्यंत जाईल विषय, पाणी जर निघालं तर नाही.
हा वय मग आधी सांगायचं ना, मग डायरेक्ट केलं असतं तसंच पाणी निघण्यासारखंच, दिवस भेटणार होता तर उलट भारी आहे की, आहे का नाही.
हा डायरेक्ट डिवोर्स होईल डायरेक्ट. हम्म.
ए मग शंभू तू कुणाच्यात राहणार, पप्पा सोबत का मम्मा सोबत?
कधी कुणाला?
डिवोर्स झाल्यावर मम्मी पप्पांचा डिवोर्स झाल्यावर तू पप्पा सोबत राहणार का मम्मा सोबत?
दोघांसोबत.
दोघांसोबत नाही राहू शकत तू, आमच्या दोघांपैकी एकाला चूज कर.
एक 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 माझं रूप तुझ्याकडे पाठवतो आणि मी असली फाफा.
बघितलं का, म्हणजे माझं त्याचं रूप माझ्याकडं आणि असली पप्पाकडं.
<laughs>
होय जा तिकडं पप्पाच्या लाडका, जा जा, अजिबात मी केलेला स्वयंपाक खायचा नाही तू, जा पप्पाकडे जा. हे अशीच असतात पोरं, त्याच्यामुळे पोरगी पाहिजे मम्माच्या साईडने.
बा तुझा लाड कोण करतो जास्त?
मम्मी.
ए हरामखोरा, मी करतो ना.
मम्मा करते का?
ते ब्लॉग चालू आहे म्हणून मम्मा, नाही तर तो पप्पाच म्हणतो हमेशा, तो पप्पाच सिलेक्ट करतो. म्हणजे मुलांचं तसं असतं की मुलं पप्पाच्या साईडनी असतात आणि मुली मम्माच्या साईडनी.
ओय मम्मी, असं कर ना, असं कर ना. हा, आता आलं.
चला,
कुठला <clears throat> कुठला मसाला खायचा आहे तुला?
मला बादशाह मसाला खायचा. बादशाह मसाला.
बादशाह मसाला.
इतक्या वेळ टमाटावा बोलत होते, ब्लॉग चालू झाला की लगेच आवाज बदललाय.
अरे घस घसाच बसलाय माझा,
हो, बसलाय माझा.
<laughs>
आवाजच निघत नाहीये घशातून.
माझा बरा.
तर आजची आता स्पेशल अशी मशरूमची भाजी
मशरूम मश मशरूमची भाजी
आणि हा पापड. म्हणजे पापड बिपड तळल्याशिवाय तो जेवणाला आनंदच येत नाही है ना.
आणि मला भात खाल्ल्याशिवाय आनंद येत नाही जेवणात.
हा, जसं की तुम्हाला भात खाल्ल्याशिवाय येत ना, जसं मला हे पापड बिपड काहीतरी पाहिजे जेवताना. चुनू मुनू
आणि तिकडून कांदा घेतेस का एक छोटासा?
घेते घेते, धरा खायला चालू करा.
चालू करू का?
शंभू खांदा दे बाबा, धरा पापड.
मशरूम, पापड, चपाती, हे ताट आणि असली बायको आणि ते तसलं पोरग.
अरे कुठे आहे? कांदा कुठे आहे?
अरे कांदा तिथं खाली असतो, एवढं पण माहिती नाही का?
एवढं दिसत नाही का रे ते? ह्यांना पण दिसत असेल सगळ्यांना.
आणि ह्या पोराला नाही दिसत आहे.
हा, नाटक करता येते. चल, मशरूमची भाजी भारीच बनवली रे, जरा भारीच बनवते वाटते
Yeah!
पळत नाही ना पाणी, पळत नाहीये ना एवढं ताटात ना,
तू. पळतय पळतय, दिवस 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 बघ इथं पळलंय पाणी साईडला.
थोडस पळतंय पळतंय वय. आता कशी रेसिपी करायची? कांदा हाताने फोडता का चाकू घेऊ?
हात काय चाकू घे बाबा, चाकू घे.
अरे हात तुटन शंभू, इथला घे नाही असेल बघ की.
हात तुटल. कसली टेस्ट आहे?
खतरनाक.
खतरनाक. श्रावण चालू असल्यामुळे असलं खाऊन दिवस काढावे लागतात है ना रे बाळा?
हम्म, उलट हे हेल्दी आहे
हेल्दी ना?
खरं, सिरियसली.
हम्म. ठीक आहे, श्रावण संपला तरी तू हेल्दीच ठेव हे, आम्ही अनहेल्दी होतो.
हम्म हम्म तुम्ही हा अनहेल्दी, मी हेच खाणार आहे.
चालतंय, चालेल, कंटिन्यू.
हम्म ब्लॉग एंड करायला घेतलं की बघा कसं झोपायचं नाटक करतात.
<laughs>
एवढ्या वेळ जागे होते, ब्लॉग एंड करायचं म्हणून लगेच झोपायचं नाटक.
ए, झोपलेल्या माणसाला उठू नये.
बरं राहू दे राहू दे राहू दे राहू दे शंभुडे, राहू दे राहू दे राहू दे.
ए
बरं चला तर मग आजचा ब्लॉग काय असं दाखवण्यासारखं नव्हता. तर आता आम्ही गेलेलो दवाखान्यात, तर तिकडून यायला वाजले जवळपास बारा. तर दवाखान्यात जायचं अगदी चिंटूसं रिझन आहे, आहोंचा जरा घसा दुखतोय ते पण रिझन आहे. आणि मला इथं थोडीशी गाठ आली इथं एवढ्या भागात तुम्हाला दिसत असेल, तर ती पण दाखवायची होती. आणि ती खूप दिवसांपासून आमचं चाललंय की दाखवायचं दाखवायचं, पण ह्यांचा घसाचा आज निमित्त झालं म्हणून म्हटलं की एकदाच एखादी गोळी वगैरे काय खाल्ली घशाचं तर घसा
अरे अरे बोलता येत नाही मला म्हणून.
इतक्या वेळ नीट बोलत होते, आता घशाचं नाव काढलं की आवाज बदलला. तर म्हणून मग म्हटलं की एकदाच दाखवून येऊ त्यांचा घसा. तसंच माझं पण काम झालं. तर आत्ताशी आलो आम्ही हॉस्पिटलमधून, जवळपास वाजलेत बारा.
अरे मोबाईल बंद कर की.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच.
Love मध्ये. Bye bye.
Tata, bye bye, good night,
Shri.
sweet dream.